आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. दसरा, धम्मपरिवर्तन दिन आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त किनवट तालुक्यातील इस्लापूर शहरात दोन हजार वृक्षारोपण करण्याचा संकल्प अमोल लिंबाजी पवार यांनी हाती घेतला आहे. या उपक्रमाची सुरुवात इस्लापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात ज्येष्ठ पत्रकार नारायण दंतलवाड यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आली. या मोहिमेत इस्लापूर प्राथमिक आरोग्य केंद्र परिसरात तीनशे वृक्ष, जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणात सातशे वृक्ष तर एक हजार वृक्ष शमशानभूमी व गावातील नागरिकांच्या अंगणात लावण्यात येणार आहेत. याशिवाय इच्छुक नागरिकांना लागवडीसाठी मोफत रोपे उपलब्ध करून दिली जाणार आहेत, अशी माहिती अमोल पवार यांनी दिली. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि इस्लापूर शहर ग्रीन सिटी म्हणून विकसित व्हावे या हेतूने हा उपक्रम राबविला आहे. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर वृक्षारोपणास सुरुवात करण्यात आली, असे ते म्हणाले. या कार्यक्रमास गावातील प्रतिष्ठित नागरिक, नवतरुण तसेच पत्रकार परमेश्वर पेशवे, गौतम कांबळे, मारुती शेळके, ईश्वर जाधव यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
आज वृक्षारोपणाचा संकल्प केला आहे, नेमकं कारण काय?
अ, आज तारीख दोन ऑक्टोबर, आज दशेरा आणि धम्मचक्र परिवर्तन हे शुभ दिवस आहे आणि महात्मा गांधी जयंती पण आहे. या निमित्तानं आपण ठरवलं की आज दोन हजार झाडं लावून टाकूया. याची जी सुरुवात आहे आपण अ, प्राथमिक आरोग्य केंद्र इस्लापूर इथून केलेलं आहे. तिथं एक जवळपास तीनशे झाडं इथं बसतील आणि एक सातशे झाडं जे आपली झेडपी स्कूल आहे इस्लापूरचं तिथं लावूया आणि उरलेले जे एक हजार झाडं उरतील ते स्मशानभूमी आणि ज्या इच्छुक आहेत नागरिक त्यांच्या घरी आपण लावायचा प्रयत्न करूया. असे टोटल दोन हजार झाडं आपण लावूया. त्याचे कारण आहे पर्यावरणाचा जेवढा ऱ्हास होत आहे आपण बघताय, वृक्षांची खूप गरज आहे आता इथं आणि जे डेन्सिटी म्हणतो आपण अं, झाडांची घनता ती खूप कमी झाली, ती घनता वाढावी यासाठी मी माझे पूर्ण गावकरी आम्ही सगळे मिळून सन्या याच्यात एक प्रयत्न करतोय. आणि जे अ, चौथा स्तंभ आपण म्हणता देशाचा पत्रकार, त्यांना एक अ, त्यांनी जे आप अ, जे जे पण गोष्टी आहेत अ, पूर्ण अ, प्रसार करण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या हातातून आपण हे उद्घाटन करून ही गोष्ट चालू केलेली आहे वृक्षारोपणाचं.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं G K news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.